ठाणे जिल्ह्यातील मुरबाड विधानसभेत भाजपचे विद्यमान आमदार किसन कथोरे हे सलग चौथ्यांदा विजयी झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुभाष पवार यांचा बावन्न हजार सातशे बत्तीस मतांनी पराभव केला. भाजपाच्या किसन कथोरे यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळाली, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुभाष पवार यांना एक लाख एकवीस हजार नऊशे तेरा मतं मिळाली. किसन कथोरे यांनी पहिल्या फेरीपासून मिळालेलं मताधिक्य शेवटच्या फेरीपर्यंत टिकवून ठेवत त्यात वाढ केली आणि अखेर बावन्न हजार सातशे बत्तीस मतांनी किसन कथोरे यांचा विजय झाला. मुरबाड विधानसभेत यंदाची निवडणूक अतिशय चुरशीची बनली होती, कारण कथोरे यांना पराभूत करण्यासाठी विरोधकांसोबतच पक्षांतर्गत विरोधक आणि महायुतीतील विरोधकही एकवटले होते. त्यामुळे मुरबाडमध्ये नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र या सगळ्या आव्हानांवर मात करत विजयी झाल्यानंतर कथोरे यांनी या अदृश्य शक्तींना गर्भित इशारा दिलाय. माझा हा विजय ऐतिहासिक असून माझ्या विजयाचा आकडा आहे बारा. ज्या अदृश्य शक्तींनी माझ्या विरोधात काम केलं त्याचे वाजणार बारा, असा इशारा कथोरे यांनी दिला. त्यामुळे आता मुरबाड मतदारसंघात येत्या काळात मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
मुरबाड मतदारसंघातील जनतेचं मनपूर्वक प्रथम मी अभिनंदन करतो, आभार मानतो. पाचव्यांदा मला माझ्या सगळ्याच, मग बदलापूर असेल, कल्याण असेल, वांगणी परिसर असेल किंवा मुरबाड मतदारसंघ असेल, तालुका असेल, या सर्वांनी पाचव्यांदा माझ्यावर विश्वास टाकणं हा एक ऐतिहासिक विजय झाला आहे आणि मनापासून त्याचा मला जनतेच्या वतीने आनंद झाला. अदृश्य शक्तीचा परिणाम झाला आहे, नाही झाला असा नाही, पण त्यांना माझ्या, मी आताही बोलणार आहे, माझ्या विजयाचा आकडा आहे सत्तावन्न, सात आणि पाच वाजवणार त्यांचे.
Bureau report, A B Fast news, Badlapur.